हर घर में अब एक ही नाम,
जय जय श्री राम.
हर घर में अब एक ही नाम. काय नाव? सन्माननीय बुवा समीरजी महाजन यांच्याकडे आशीर्वाद रूपी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. आणि त्याचबरोबर त्यांच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती त्या परमेश्वराने लवकरात लवकर पूर्ण करावी आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी सुद्धा लाख लाख शुभेच्छा देतोय. महापूजा ही नारायणाची साजरी होते थाटात, महापूजा ही नारायणाची साजरी होते थाटात. चंद्रकांत भाऊ रासम, भाऊ चंद्रकांत रासम, भाऊ चंद्रकांत रासम, नाव प्रत्येकाच्या मुखात.
नाव प्रत्येकाच्या मुखात, भाऊ चंद्रकांत रासम, नाव प्रत्येकाच्या मुखात.
महापूजा ही नारायणाची, जय जय नारायण. महापूजा ही नारायणाची साजरी होते थाटात. भाऊ चंद्रकांत रासम, भाऊ चंद्रकांत रासम, नाव प्रत्येकाच्या मुखात.
नाव प्रत्येकाच्या मुखात, भाऊ चंद्रकांत रासम, नाव प्रत्येकाच्या मुखात.
स्वप्न घराचे साकार झाले, स्वप्न घराचे साकार झाले. हम भी तो है बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर. स्वप्न घराचे साकार झाले रुक्मिणी निवास रूपाने,
रुक्मिणी निवास रूपाने, रुक्मिणी निवास रूपाने.
स्वप्न घराचे साकार झाले रुक्मिणी निवास रूपाने,
रुक्मिणी निवास रूपाने, रुक्मिणी निवास रूपाने.
कष्टाने कष्टाने पोलीस दलाची सेवा केली एक निष्ठेने,
केली एक निष्ठेने, केली एक निष्ठेने.
कष्टाने पोलीस दलाची सेवा केली एक निष्ठेने,
केली एक निष्ठेने, केली एक निष्ठेने.
लहान मोठ्यांचा आदर करुणी, लहान मोठ्यांचा आदर करुणी. बघा, खऱ्या अर्थाने आमच्या रासम साहेबांकडून शिकलं पाहिजे की प्रत्येक लहान माणसापासून मोठ्या माणसापर्यंत प्रत्येकाचा आदर कसा केला पाहिजे, त्याच्याबद्दल दोन गोड शब्द कसे बोलले पाहिजे हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. आज या ठिकाणी ही जाणती माणसं बसली आहेत, त्यांच्याकडून काय शिकलं पाहिजे तरुण वर्गाने मंडळी, काय शिकलं पाहिजे की आयुष्यामध्ये किती अडचणी येऊ देत, पण वेळ निघून जाण्याच्या अगोदर आयुष्यातला प्रत्येक क्षण हा मनसोक्त जगून घ्या, आनंदाने जगून घ्या. कारण एकदा वेळ निघून गेली ना की फक्त आठवणी राहतात मंडळी, आठवणी राहतात. म्हणून हे ज्येष्ठ वर्गाकडून आपण शिकलं पाहिजे. स्वर्गीय बाळासाहेब सांगून गेले काय, 100 वर्ष कुत्र्यासारखं जगण्यापेक्षा 40 वर्ष जगा, पण ती वाघासारखी जगा, वाघासारखी बघा, वाघासारखी जगा. आणि हीच जगण्याची श्रीमंती ही खऱ्या अर्थाने कोणी जर जगली असेल तर ते चंद्रकांत भाऊ रासम साहेब. कारण चालताना असं चाललं पाहिजे की ज्याने कोणी तुम्हाला समोर बघेल त्याने तुम्हाला रामराम ठोकला पाहिजे. चालताना असं चाला की समोरून तुम्हाला पाहिल्यानंतर रामराम ठोकला पाहिजे. बसताना असं बसा की जे कोण तुम्हाला पाहिल त्याला तुमच्या बाजूला येऊन बसण्याची इच्छा झाली पाहिजे. आणि मरताना असं मेलं पाहिजे की ज्याला कुणाला कळेल त्याच्या डोळ्यातून घडाघडा अश्रू आले पाहिजेत. मंडळी, हे माणसाचं जगणं आहे खरोखर. आणि असं आयुष्य पोलीस दलामध्ये डोळ्यामध्ये तेल टाकून कर्तव्याची सेवा बजावताना हरिनामाची आवड जपली आणि त्याच पुण्याईमुळे आज एवढी मोठी वास्तू उभी राहिली आहे. आणि त्यांच्या प्रेमामुळेच आज सगळा श्रोता वर्ग या ठिकाणी जमलाय. आणि आज दोन्ही बुवा सुद्धा, दोन्ही मंडळ सुद्धा, मी मुंबईवरून, बुवा लिंगडाळवरून खास त्यांच्या प्रेमाखातर इथे आलेत. म्हणून म्हणतोय बघा कसं माणसाचं आयुष्य पाहिजे. लहान मोठ्यांचा आदर करुणी हो, लहान मोठ्यांचा आदर करुणी, स्थान मिळविल, स्थान मिळविल त्यांनी हृदयात.
भाऊ चंद्रकांत रासम,
भाऊ चंद्रकांत रासम,
नाव प्रत्येकाच्या मुखात. भाऊ चंद्रकांत रासम, नाव प्रत्येकाच्या मुखात. भाऊ चंद्रकांत रासम, नाव प्रत्येकाच्या मुखात.
संस्कृती आपली जगात भारी, प्रचिती परोपरी.
प्रचिती येई परोपरी, प्रचिती
मंडळी, त्यांचा World Of Konkan हा युट्यूब चॅनेल आवर्जून त्या युट्यूब चॅनेलला भेट द्या. हवं तर सबस्क्राईब करू नका, तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा, पण एकदा जाऊन त्या चॅनेलला भेट द्या. आपली कोकणची संस्कृती आहे, भजनाच्या माध्यमातून असू दे, लगीन सराई असू दे, कोणाचा साखरपुडा असू दे. आताच आमच्या योगेश सामंत बुवांचा लग्न सोहळा संपन्न झाला. सन्माननीय आमच्या लोकेबुवानी त्यामध्ये मंगलाष्टक सुद्धा गायली आहे आणि ते थेट प्रक्षेपण आज असंख्य योगेश सामंतचे जे चाहता वर्ग आहे त्यांना मुंबईवरून येणं शक्य नव्हतं, पण थेट प्रक्षेपण त्या संपूर्ण चाहता वर्गासाठी त्यांनी आपल्या युट्यूबच्या माध्यमातून लोकांना उपलब्ध करून दिलं. म्हणून ही कोकणची संस्कृती आज ते जपतायत. म्हणून काय म्हणतोय बघा, संस्कृती आपली जगात भारी, प्रचिती परोपरी,
प्रचिती येई बरोबरी, प्रचिती येई बरोबरी.
सत्कार आदर सत्कार नियोजन दमदार, उत्साह त्यांचा लय भारी.
उत्साह त्यांचा लय भारी, उत्साह त्यांचा लय भारी.
आदर सत्कार आलेल्या प्रत्येक पाहुण्याचा या ठिकाणी बघा आदर सत्कार केला गेला. अन्नदानाचं जे महान कार्य आपण ज्याला म्हणतो त्या प्रत्येकाच्या मुखाला त्यांनी अन्न सुद्धा दिलंय बघा. म्हणजे जे जे आपल्या संस्कृतीमध्ये जे महान कार्य सांगितलेले आहेत आज ते त्यांच्या हातून घडतंय. आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं जर आयोजन आणि नियोजन बघाल ना तर प्रत्येक ठिकाणी एकच चर्चा आहे, नियोजन असावं तर ते रासम कुटुंबासारखं. म्हणून म्हणतोय बघा, आदर सत्कार नियोजन दमदार, उत्साह त्यांचा लय भारी,
उत्साह त्यांचा लय भारी, उत्साह त्यांचा लय भारी.
आपला कार्यक्रम सुंदर व्हावा हो. गेला महिनाभर या कार्यक्रमाची ते आतुरतेने वाट पाहतायत, किंबहुना त्यासाठी मेहनत घेत आहेत. हा होय, आमचं वाचपी सुद्धा फिक्स नव्हतो. जवळजवळ दोन्ही बुवांचे वाचपी सुद्धा त्यांनीच बघितल्यानी. मला वाटतं लोके बुवांना तर गेल्या वर्षी त्यांनी फिक्स केलं होतं, पण आमचे मुनग्यातला कार्यक्रम झाल्यानंतर त्यांनी मला फोन केला. आणि सिंधुदुर्गातला कुठलाही कलाकार असू दे हो, त्यांचा शब्द टाळू शकत नाही, कारण ज्या आत्मीयतेने एक पोलीस अधिकारी असून सुद्धा देखील ज्या आत्मीयतेने ते प्रत्येक माणसाशी संवाद साधतात तो खऱ्या अर्थाने वाखाणण्याजोगा आहे. म्हणून काय म्हणतोय बघा, आपला कार्यक्रम सुंदर व्हावा हो, आपला कार्यक्रम सुंदर व्हावा, तळमळ दिसे कामात.
भाऊ चंद्रकांत रासम, भाऊ चंद्रकांत रासम,
नाव प्रत्येकाच्या मुखात.
नाव प्रत्येकाच्या मुखात, भाऊ चंद्रकांत रासम, नाव प्रत्येकाच्या मुखात.
आनंदाने नांदून होती सुख दुःखाचे वाटेकरी.
सुख दुःखाचे वाटेकरी, सुख दुःखाचे वाटेकरी.
निस्वार्थ सेवा करुणी जाती संकटाला सामोरी.
संकटाला सामोरी, संकटाला सामोरी.
आशीर्वाद राहो शिरावर. आई मुणगेच्या आई भगवतीच्या चरणी हीच प्रार्थना करतो की त्यांना उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य त्या देवीने द्यावं. त्याचबरोबर अशीच भजनाची आणि त्याचबरोबर तमाम कोकणवासियांच्या हृदयामध्ये त्यांचं अढळ स्थान राहावं आणि अशीच आपुलकी, माया आणि जिव्हाळ्याचं नातं जपत सगळ्यांशी ते प्रामाणिकपणे एकरूप व्हावे अशी आईच्या चरणी प्रार्थना करतोय. आणि त्यासाठी त्या भगवती मातेने तिला त्यांना बळ दिलं पाहिजे म्हणून म्हणतोय बघा. आशीर्वाद राहो शिरावर, आशीर्वाद राहो शिरावर, देवी हेच मागणे चरणात.
भाऊ चंद्रकांत रासम, भाऊ चंद्रकांत रासम, नाव प्रत्येकाच्या मुखात. भाऊ चंद्रकांत रासम, नाव प्रत्येकाच्या मुखात. भाऊ चंद्रकांत रासम, नाव प्रत्येकाच्या मुखात.
महापूजा ही नारायणाची, जय जय नारायण. महापूजा ही नारायणाची साजरी होते थाटान. भाऊ चंद्रकांत रासम,
भाऊ चंद्रकांत रासम, नाव प्रत्येकाच्या मुखात. भाऊ चंद्रकांत रासम,
नारायण
मुखात. भाऊ चंद्रकांत रासम, नाव प्रत्येकाच्या मुखात. भाऊ चंद्रकांत रासम, नाव प्रत्येकाच्या
मुखात. राहो दीनदयाळा हे भगवंता, दीनदयाळा याच क्षणी तू पाव. सत्यनारायणा माझी नौका किनाऱ्याला लाव. सत्यनारायणा माझी नौका किनाऱ्याला लाव.
सत्यनारायणा माझी नौका किनाऱ्याला लाव.
हे भगवंता दीनदयाळा, हे भगवंता दीनदयाळा, याच क्षणी तू पाव. सत्यनारायणा माझी नौका किनाऱ्याला लाव.
सत्यनारायणा माझी नौका
नारायणा नारायणा सांभाळ आपल्या भक्तजना.
नारायणा नारायणा सांभाळ आपल्या भक्तजना. नारायणा नारायणा सांभाळ आपल्या भक्तजना.
नारायणा नारायणा सांभाळ आपल्या भक्तजना.
नारायणा नारायणा सांभाळ आपल्या भक्तजना. नारायणा नारायणा सांभाळ आपल्या भक्तजना.
हे भगवंता दीनदयाळा, हे भगवंता दीनदयाळा, याच क्षणी तू पाव.
सत्यनारायणा माझी नौका किनाऱ्याला लाव. सत्यनारायणा
नारायणा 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 नारायणा. या ठिकाणी मगाशच्या गजरासाठी आणि या संपूर्ण भजनासाठी आजचे सन्माननीय आयोजक, आजचे सत्कारमूर्ती सन्माननीय चंद्रकांतजी रासम साहेब यांच्याकडून माझ्यासाठी आशीर्वाद रूपी 500 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, लाख लाख आभार मानतोय. त्यांच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती आई भगवतीने लवकरात लवकर पूर्ण करावी. त्याचबरोबर आमचे सिंधुदुर्गातील एक नामवंत पखवाजवादक हेमंतजी तवटे आणि त्याचबरोबर सिंधुदुर्गातील नामवंत तबलावादक साई नाईक या दोघांसाठी प्रत्येकी 250-250 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी त्यांनी रासम साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. धन्यवाद. तुम्हाला उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभू दे साहेब. धन्य धन्य अंजनी सुता, धन्य धन्य अंजनी सुता, नाम त्याचे हनुमंता, नाम त्याचे हनुमंता, नाम त्याचे हनुमंता.
धन्य धन्य अंजनी सुता, धन्य धन्य अंजनी सुता,
आ नाम त्याचे हनुमंता,
नाम त्याचे
हनुमंता.
नाम त्याचे हनुमंता.
त्याने सीता शोध केला,
त्याने सीता शोध केला, त्याने सीता शोध केला,
सीताराम भेटविला.
सीताराम भेटविला, सीताराम भेटविला.
धन्य धन्य अंजनी सुता, धन्य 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 अंजनी सुता.
नाम त्याचे हनुमंता, नाम त्याचे हनुमंता, नाम त्याचे हनुमंता.
त्याने द्रोणागिरी आणिला, त्याने
द्रोणागिरी आणिला, त्याने द्रोणागिरी आणिला.
लक्ष्मणास वाचविला,
लक्ष्मणास वाचविला, लक्ष्मणास वाचविला.
लक्ष्मणास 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 वाचविला. धन्य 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 अंजनी सुता. नाम
त्याचे हनुमंता,
नाम त्याचे हनुमंता.
नाम त्याचे हनुमंता.
ऐसा ऐसा मारुती उपकारी,
ऐसा ऐसा मारुती उपकारी, ऐसा ऐसा मारुती उपकारी.
ऐसा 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 मारुती उपकारी.
ऐसा ऐसा मारुती उपकारी, ऐसा ऐसा मारुती उपकारी.
तुका लोळे, तुका लोळे चरणावरी,
तुका लोळे चरणावरी, तुका लोळे चरणावरी,
तुका लोळे चरणावरी, चरणावरी. तुका लोळे,
चरणावरी, तुका लोळे चरणावरी,
तुका लोळे चरणावरी,
तुका लोळे चरणावरी,
चरणावरी, चरणावरी.
लोळे चरणावरी.
तुका लोळे चरणावरी. धन्य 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 अंजनी सुता, धन्य धन्य अंजनी सुता.
नाम
नाम त्याचे हनुमंता. धन्य धन्य नाम त्याचे हनुमंता. तुझ्या रे खेळाचे भयवाटे रे, भयवाटे रे, भयवाटे कान्हा मोहना रे कान्हा, कान्हा कान्हा रे. तू ठकविले ब्रह्माधिकारे कान्हा रे, तू ठकविले ब्रह्माधिकारे कान्हा, ठकविले ब्रह्माधिकारे खेळाचे. क्या बात है. खेळाचे कान्हा खेळाचे, खेळाचे भयवाटे. ठकविले ब्रह्माधिकारे कान्हा, ठकविले ब्रह्माधिकार, ठकविले ब्रह्माधिकारे, ठकविले ब्रह्माधिकारे कान्हा कान्हा. तू अमुचा रे, अमुचा रे, अमुचा सवंगडी. तू अमुचा रे, अमुचा रे, अमुचा सवंगडी. करशी तू अमुची खोडी कान्हा, करशी तू अमुची थोडी.
करशी तू अमुची गोडी कान्हा, करशी तू अमुची गोडी, करशी तू अमुची गोडी कान्हा, करशी तू अमुची गोडी.
करशी तू अमुची थोडी, करशी अमुची थोडी कान्हा.
खेळाचे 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 भयवाचे, खेळाचे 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 भयवाचे, खेळाचे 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 भयवाचे.
ए कान्हा. हरी बोल. चोरी करिता चोरी करिता चोरी करी गवळ्या घरी रे.
चोरी करिता चोरी करिता चोरी करी गवळ्या घरी रे. चोरी करिता चोरी करिता चोरी करी गवळ्या घरी रे.
तुझ बांधी रे उखळाशी कान्हा, बांधी रे उखळाशी, तुझ बांधी
रे उकळासी कान्हा, बांधी रे उकळासी, बांधी रे उकळासी कान्हा, बांधी रे उकळासी.
तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दीनांचा नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो. चोरी करिता चोरी करिता चोरी करी गवळ्या घरी रे.
चोरी करिता चोरी करिता चोरी करी गवळ्या घरी रे. चोरी करिता चोरी करिता चोरी करी गवळ्या घरी रे.
तुझ बांधिती तुझ बांधिती तुझ बांधिती रे उकळाशी, बांधिती उकळाशी कान्हा.
खेळाचे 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 भयवाचे, खेळाचे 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 भयवाचे, खेळाचे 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 भयवाचे.
कान्हा. ए एका जनार्दनी शरण शरण,
एका जनार्दनी शरण शरण, एका जनार्दनी शरण शरण,
एका जनार्दनी शरण शरण,
एका जनार्दनी शरण शरण,
शरण. एका जनार्दनी शरण शरण,
एका जनार्दनी शरण शरण.
खेळात हरपले मी तू पण, खेळात हरपले मी तू पण,
खेळात हरपले मी तू पण, खेळात हरपले मी तू पण,
खेळात हरपले मी तू पण,
खेळात हरपले मी तू पण,
खेळात हरपले मी तू पण, खेळात हरपले मी तू पण.
खेळाचे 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 भयवाटे, खेळाचे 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 भयवाटे, खेळाचे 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 भयवाटे.
कान्हा
टकविले ब्रह्माधिकारे कान्हा, टकविले ब्रह्माधिकारे, टकविले ब्रह्माधिकारे कान्हा, टकविले ब्रह्माधिकारे.
कारे कान्हा खेळाचे
खेळाचे भयवाटे, खेळाचे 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 भयवाटे,
हरे कृष्णा तुझ्या हरे
खेळाचे भयवाटे,
भयवाटे रे, भयवाटे रे कान्हा, भयवाटे कान्हा मोहना रे कान्हा. धन्यवाद मंडळी. या ठिकाणी गजर घेतोय आणि माझ्या कार्यक्रमाची सांगता करतोय पहिल्या बारीची. श्री सत्यनारायण जय हरी, श्री सत्यनारायण जय हरी,
सत्यनारायण जय हरी, श्री सत्यनारायण जय हरी,
श्री सत्यनारायण, श्री सत्यनारायण, श्री सत्यनारायण जय हरी,
श्री सत्यनारायण, श्री सत्यनारायण, श्री सत्यनारायण जय हरी, श्री सत्यनारायण, श्री सत्यनारायण, श्री सत्यनारायण जय हरी,
श्री सत्यनारायण जय हरी, श्री सत्यनारायण जय हरी,
श्री सत्यनारायण जय हरी, सत्यनारायण जय हरी, सत्यनारायण जय हरी.
नारायण नारायण. धन्यवाद.